पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त असणाऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख तुमच्या आमचे सर्वांचं दैवत आदरणीय साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रांताचे अध्यक्ष आदरणीय दादा आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी ma उपमुख्यमंत्री आदरणीय दादा पाटील आणि जयंत पाटील साहेब सर्व सन्मानिय नवनिर्वाचित सर्व खासदार महाराष्ट्र राज्याचे सर्व माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्षाबरोबर असणारे सर्व आमदार मंचावर उपस्थित असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि पक्षाचा आधारस्तंभ असणारे सर्व मायबाप तुम्ही सर्वजण आज पक्षाच्या इतिहासामध्ये खूप मोठा आनंदाचा दिवस म्हणून साजरा आज वर्धापन दिना दिवशी पक्षाच्या रौप्य महोत्सवाच्या दिनी आमचा सर्वांचा सत्कार आदरणीय पक्षाने केला या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सर्व नेतृत्व आणि सर्व जनतेना सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की आपली लढाई ही या ठिकाणी थांबत नाही तर आपली लढाई खरी आज सुरू होतीये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक देशात एकमेव पक्ष आहे की ज्याचा रिझल्ट ऐंशी टक्के दहा जागा लढवल्या आणि निसटता पराजय आमच्या आदरणीय शिंदेसाहेबचा झाला पण आठ लोक निवडून आलो म्हणजे ऐंशी टक्के रिझल्ट हा आपल्या पक्षाच्या बाजून आला देशात कुठल्याही पक्षाचा नाही म्हणजे देशाचा खरा नेता कोण तो आदरणीय पवार साहेब हे सिद्ध करून दिलं या महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राची जनता कुणासोबत आहे तादरणीय पवार साहेबासोबत आहे हेही सिद्ध करून दिलं बाळा वेगळं काही सिद्ध करायची गरज नाही ज्यानी ज्यानी या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून मतदार म्हणून ज्यांनी भूमिका निभागली त्याचा मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानणार आहे आजच्या या अहिल्या नगरमध्ये कार्यक्रम होतोय या कार्यक्रमाच्या ठिकाणचे लोकप्रिय असे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेबांना निवडून दिला त्या बदल इथल्या सर्व जनतेच्या समोर मी नतमस्तक होऊन सांगतो की एवढ्या मोठ्या लोकांना तुम्ही पराजयाचं पाणी पाजलं त्याच्यामुळे तुमच्या समोर नतमस्तक होतो एवढ्या मोठ्या मोठ्या लढाया जिंकताना आदरणीय साहेबांचा आशीर्वाद आणि तुमची सर्वांची साथ याच्या जीवावर पक्षाने एवढं मोठं वेश प्राप्त केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक लढायची आणि आदरणीय साहेब माझी सर्व नेत्यांना विनंती आहे की आम्ही निवडून आलेल्या आठच्या आठ खासदारांना जिम्मेदारी द्या आणि जिम्मेदारीचा रिझल्ट आमच्याकडून घ्या आम्हाला तुम्ही एक दोन दिवसात जिम्मेदारी द्या की तुला एवढे विधानसभा मतदारसंघ निवडून आणायचे आणि मी मात्र छाती ठोकपणे विनम्रपणे विनंती करून तुमच्या सर्वांच्या ताकदीवर सांगणार आहे की मला जी साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष साहेब जी काही जिम्मेदारी देतील मराठवाड्याचा एकमेव खासदार म्हणून ते मी पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करल मराठवाड्याचे सर्वाधिक आमदार या वेळेस पहिल्यांदा विधान भवनात आपल्या पक्षाचं लावायचं काम सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करण्याचं प्रेरणा घेऊन या कार्यक्रमातून जायचंय ही लढाई तुमची आमची सर्वांची अस्मितेची लढाई आहे त्याच्यामुळं आजच्या या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आपल्याला सर्वांना एक निश्चय करून या कार्यक्रमातून जायचंय येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपल्याला आपला झेंडा फडकवायचा आहे म्हणजे फडकवायचा आहे याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या काम करायचंय कालच देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतणाऱ्या मोदी साहेबांनी आज सही करून पदभार घेतला आणि आमच्या मीडियातल्या बांधवांनी बातमी दिली की पहिली सही मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी केली मी म्हणलं बरं झालं शेतकऱ्यांच्या कामासाठी मोदी साहेबांनी सही केली कांद्याची निर्यात बंदी उठवली असेल आमच्या साखरेची निर्यात बंदी उठवली असेल कापसाला भाव जाहीर केला असेल पण काय सही केली तर शेतकऱ्यांचं सन्मान योजनेचं जी हप्ताय अरे द्यावाच लागला असता ती योजना आहे त्याच्यावर सही केली म्हणजे गाजर दाखवायचं काम देशाचे पंतप्रधान परत एकदा करतायत तर माझ्या या बीड जिल्ह्यातील सर्व तमाम जेवढे होते तेवढे आणि महाराष्ट्रातील जेवढे आहेत तेवढे खासदार महोदय आम्ही सर्वजण आणि बीड जिल्ह्यातली सवन महाराष्ट्रातली संबंध जनता यांना सर्वांना विनम्र विनंती करायची माझ्या शेतकरी बांधवांना तरुणांना मी ज्या बीड जिल्ह्यातून खासदार झालो ती खासदार की एवढी सोपी नव्हती सुरुवातीपासून प्रमाणपत्र हातात घे लढा द्यावा लागला पण आदरणीय साहेब आणि आदरणीय सर तुम्ही सर्व जनता माझ्यासोबत होतात म्हणून देशात सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तर ती बीडचा पण सत्य सत्य परेशान होत आहे लकीन पराजित नाही होता अशा पद्धतीनं सत्याचा विजय म्हणजे हा झालेला आहे त्याच्यामुळं आदरणीय मला खूप काही बोलायचंय अध्यक्ष साहेबांनी उभारले कीच माझा आवाज खाली आला मी जास्त काही बोलणार नाही आदरणीय साहेबाला ऐकायचंय मी शेवट शे, शेवटचा विनंती अशी आहे की या सर्व घटनेतून आपल्याला एकच करायचंय की या देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी आदरणीय साहेबांनी मला संधी दिली मराठवाड्यात एकच जागा लढली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर ती जागा सौभाग्य माझ्या मिळालं आणि ज्याला हिनवलं जायचं याची लायकी काय याची लायकी बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ज्याची त्याची लायकी दाखवून दिली आणि यापुढे ही महाराष्ट्रातली महाराष्ट्रातल्या जनतेनं ज्याची त्याची लायकी दाखवून दिलेली आहे त्याच्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांचं नाव घेऊन देशात नाव उंच करायचं आदरणीय पवार साहेबांचं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्र एक ब्रेक ले लेते हैं। guys, hmm. तुम को सही से ट्रेकिंग नहीं ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना hmm. ये रेड वाला है सही वाला देना तुम्ही ढक्कन पहले तो सही पाणी पीना Manikchan Oxyridge, proudly Indian.